वटपौर्णिमेच्या माझ्या सगळ्या मैत्रिणींना खूप साऱ्या शुभेच्छा. आता आम्ही निघालेलो आहे वडाला पूजायला. मी इकडं ताट बनवून ठेवलेलं आहे आणि आपल्या ह्या बघा ह्या आंब्याचे पिकेल पिकेल चांगले छानपैकी आंबे पण काढले ते. आमच्या इकडं आंबे आणि जांभूळ हे दोनच फळं पूजेसाठी लागतात वडाच्या. तर आपल्याकडं आंबा आहे आणि जांभूळ पण आहे. काय शास्त्र आहे माहीत नाही आहे जांभूळ आणि आंब्याचं, पण मला तर असं वाटतंय की हे सिजनेबल फळं आहेत आंबा आणि जांभूळ. आणि नेमकी वटपौर्णिमेच्या वेळेस आंबे आणि जांभूळ अवेलेबल आहे ते, म्हणून हेच फळं आपण वडाला पूजण्यासाठी ठेवतो. तर माझ्या अंगणामध्ये आता एक जांभूळचं पण झाड आहे. तर चला मी त्या जांभळाच्या झाडापर्यंत जाते आणि आपण ताजे ताजे आज अगदी वटपौर्णिमेसाठी जांभूळ काढणार आहोत. तर छानपैकी बघा आपले दोन जांभूळचे झाड आहेत. आणि मला वाटलं होतं जांभूळ आले नसतील, अगदी दोन दिवसाच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं अजून जांभूळ आले नाही, पण हे बघा आपल्या जांभळाला जांभूळ पण आलेले आहे ते अगदी थोडे पहिल्याच वर्षी आणि अगदी आपल्या बाप्पाला नेण्यासाठी. हे बघा छानपैकी घड आहे. आता मी हे जे जे पिकले ते ना ते तोडून घेणार आहे, कारण जांभूळ हे फळ लागतं. तर बास आपल्या पूजेसाठी एवढे मी पाच जांभूळ तोडलेले आहेत. आणि हे बघा इकडं वरती पण आलेले आहेत घड, अजून दिसतात की नाही काय माहिती, जरा वरपर्यंत आहे. तेव्हा इकडे इकडे तेव्हा ह्या ह्या पण जांभूळ आल्या आहे हात पुरं. हे बघा छानपैकी जांभूळ आलेले आहेत. आणि आपल्या बाप्पासाठी आता मी हे एवढे तोडून घेतले. हे जांभूळ मी इथे आपल्या ताटात ठेवून घेते. आणि पिकलेला मस्तपैकी आंबा. तर मी सगळं पूजेचं ताट केलेलं आहे. आपला कलश पाण्याचा, नारळ, नवीन वस्त्र, हळदी कुंकू, कापसाची पहाळं, ओटी भरण, साखर, फुलं, परत दोऱ्याची गुंडी. आणि आता मी चाललेले आहे वडाला पूजण्यासाठी. आता सर्व बायका आमच्या गल्लीतल्या येणार आहे ते. आता माझ्या मैत्रिणी एक एक येत आहे. आता उजा पण ते वनिता आलेली आहे तिच्या घरून. इकडून आपली उजा, मीराताई आणि हे बा बाकीच्या पुढं गेलेले आहे ते. चाललोय आम्ही आता वडाला पूजण्यासाठी. इकडं आमच्या रस्त्याच्याच कडाला एक वडाचं झाड आहे आणि आता आपण आलेलो आहे अगदी वडापर्यंत पोहोचले. आपल्या काही काही बायका ह्या आलेल्या आहे ते काही येतात ते मागून आणि चालली आता सगळ्यांची पूजा वगैरे.
नाही नाही, इकडे ब्रिज काय आपल्या रोड. हा हा, ब्रिज काय, ब्रिज काय. हा, तिथे तू आल्यावर बरोबर दिसल त्या रोडला चालू.
जा ना सगळे.
नाही नाही, तिकडे म्हणलं ना, आहे इकडे आपल्या रोड मला तिकडे तिकडे जाऊ.
जागा आहे मानसी पाणी.
वजे का रे त्याला वळती.
ताट.
आपलं तर माझा
मला नसतं माझा दिवा लावून मी
ताई आता ह्या वर्षीच ऐकलंय, आता काय आता जसं मांडी घालून बसावं पहिले वर.
सकाळीच गेलो होतो आम्ही. आम्ही तिथेच गेलो होतो.
साईडने ना.
स्वराची मम्मी आहे का? अहो मी गावाला आलेली आहे. मला वाटलं का आमच्या तिकडे
इकडून ये ना, ह्या साईडने.
नाही, गावाला नाही आवडत.
तांदूळ
लाविते ना परत. चला ग चला सयांनो वडाला पूजाया. म्हणा ना. चला ग चला सयांनो वडाला पूजाया. चला सयांनो चला वट सावित्रीच्या सणाला. चला सयांनो चला वट सावित्रीच्या सणाला. तर आत्ताच आमच्या सगळ्या बायकांची खूप सारी छान अशी पूजा झाली. आणि आपलं वटपौर्णिमा म्हटलं का काळे धागे बांधावे लागतात. इथं उज्याचं चाललंय, ध- हा धागाच बोलले बाबा, काळं मणी आपल्या मंगळसूत्रामध्ये बांधावं लागतं ते.
राहू दे उद्या कैचीने कापायची.
इकडं बायकांचं चाललंय सगळ्यांचं मणी बांधायचं, काहींचं हळदी कुंकू लावायचं. इकडं छानपैकी आमच्या मीराताईंचं हळदी कुंकू चाललेलं आहे. तर असा वटपौर्णिमा सण खूप छानपैकी आमच्या इकडे साजरा आम्ही करतो. आणि चाललंय असं सगळ्यांचं पूजा पूजा झाल्यानंतर हळदी कुंकू.
अजून मग सगळ्यांचे चालले.
हे बघा इकडं बायकांचं हळदी कुंकू चाललेलं आहे छानपैकी. तर सगळे एकमेकींना हळदी कुंकू लावतात. आणि हा सण म्हटलं का प्रत्येक जण आपल्या गळ्यामध्ये काळे मणी बांधतात ते. तर आम्ही सगळ्यांनी मणी बांधून झाले बघा, उजानी पण बांधलेले मणी चालले.
इकडे बघा, इकडे बघा, मी पण बांधले.
हा हे बघा सगळ्यांनी बांधले ते. तर इकडं गडबड चालली आता मीराताईची मला हळदी कुंकू लावायची.
असं हो ना.
लाईनी सगळ्या बायका सगळ्यांना आता उपवास म्हणलं प्रसाद आहे. फुगड्या खेळण्यासाठी काहींचं इकडं फोटोशूट चाललंय आमच्या बाळूताईचं.
आता तिकडे
आणि आता आम्ही हा, हळूच. हे चला पटकन उजा.
कोण येते या चौथी.
असं?
आणि त्या बाकीचं थांब ना, तिघींचीच होईल गाणं म्हणा.
तर
आम्ही दोघी बहिणी खोक्यात ग खोक्यात ग, गुलाबाचं फुल माझ्या डोक्यात, असं म्हणू हा.
तुमचं जाऊ दे ताई, उद्याचं जाऊ दे ताई.
आम्ही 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 चौघी मैत्रिणी खोक्यात ग खोक्यात ग, गुलाबाचं फुल माझ्या डोक्यात ग डोक्यात ग. अरे काय बरोबर पूजा बिजा झाली आणि आता सगळ्या मैत्रिणींना उखाणे घ्यायचे आहेत, कारण सगळे आता आपला सुवासिन्यांचा सण आहे की नाही उद्या, तर सुवासिन्यांचा सण म्हटलं उखाणे आले.
नाही नाही.
हा, वट वट पौर्णिमा म्हणजे कसं आहे, प्रत्येक सुवासीन आपल्या नवऱ्यासाठी म्हणजे आरोग्यासाठी आणि उदंड आयुष्यासाठी आपला हा सण साजरा करते, उपवास वगैरे धरते, सात जन्माच्या गाठी सात फेरे मारते आणि म्हणून आता हे सगळ्या सुवासिनी आलेल्या आहेत. तर सुवासिनींचे आपले किती अलंकार किती कोणते सांगा.
सात अलंकार, सात.
हा, आता प्रियांका म्हणते सात अलंकार आहे, हे खरं आहे, कारण आपण म्हणतो ना साता जन्माच्या गाठी, सात फेरे, सप्तपदी आणि सातच अलंकार आहे.
सात अलंकार. सात वचन.
तर प्रत्येकाने सांगा ज्याला जे नाव येतात ते अलंकार सांगा.
नथ नथ सांगितले मी.
हा,
नथ, मंगळसूत्र, मंगळसूत्र, कानातले जोडवे, मासोळे.
हातातल्या बांगड्या, जोडवे आणि बिंदी.
सगळ्यांनी बरोबर अलंकार सांगितले आहे. पहिलं कंपाळाचं कुंकू, दोन नंबर नाकातील नथ, तीन नंबर कानातले टॉप, चार नंबर हातातील बांगड्या, पाच नंबर मणिमंगळसूत्र, सहा नंबर आपले पायातील जोडवी आणि सात आपली मासोळी. तर असे हे सातच अलंकार आहे. आपण कसं बरं काही राणीहार, आमकहार, पायात पट्ट्या बिट्ट्या घालतो, हे नाहीये. तर आता माझ्या मैत्रिणी उखाणा घेतील, चला कोण घेतं पहिले घ्या.
कांजीवरम साडी, बनारसी खण, राजूचं नाव घेते. आज वट पौर्णिमेचा सण.
अरे
भारी पूजा घ्या तुम्ही.
वडाला घालते वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस. समीर रावांचा रा- समीर रावांचा रावण समीर रावांसाठी वडा आज आहे वट पौर्णिमेचा दिवस. आमची डिलीट मार, डिलीट मार.
कोल्हापूरच्या देवीला सोन्याचा साज व शिवाजीरावांचे नाव घेते. आज आहे वटपौर्णिमा.
पौर्णिमा आहे आज.
अच्छा, ते वटपौर्णिमा आहे आज.
हा हा,
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, संतोषरावांचं नाव घेते वट पौर्णिमेच्या दिवशी.
सगळ्यांनी सगळ्या मैत्रिणी वडावरूनच नाव घेतलेले आहे. आता मला देखील वट पौर्णिमा म्हटलं वडावरून नाव घेणार आहे. वडाला बांधते दोरा आणि वडाला मारते
परत चालू करा.
वडाला बांधते दोरा, सात जन्माचा मारते फेरा, माझे नामदेवराव आहे इतरांपेक्षा त्यांचा खूप भारी तोरा. <laughs> मी देखील आता असंच जोडलेला आहे. तर माझ्या सगळ्या मैत्रिणींचं, आमचं सगळ्यांचं खूप छान असं वटपौर्णिमेचं सण इथे साजरा झालेला आहे. आणि आता आमच्या सगळ्या ज्येष्ठ नागरिक आमच्या बाई आहेत, आता बाई देखील उखाणा घेणार आहे.
फोटो काढ ना माझा.
बाई घ्या उखाणा,
काय आता सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने, हा, सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, अंकुशरावांच्या नावासाठी तुम्ही का अडवलं.
परत परत घ्या. हा, छान बाईचा उखाणा एकदम भारी. तर आमचा सगळ्यांचा व्हिडिओ ते आमच्या सगळ्यांचा सण खूप छानपैकी साजरा झालेला आहे.
कोणता साधे?
सगळ्यांना.
बाय.
आमच्या आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.